नमस्कार. आज शुक्रवार नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचा दिवस काही राशींसाठी मोठा बदल घेऊन येणार आहे, तर काहींना आज सावध राहण्याचा इशारा आहे. आजच्या ग्रहस्थितीमुळे पैसा, नोकरी, नातेसंबंध आणि आरोग्य या चार गोष्टींवर विशेष परिणाम दिसून येतो. चला तर मग पाहूया मेष ते मीन तुमचं आजचं संपूर्ण राशी भविष्य. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरू शकतो. आज तुमचं अडलेलं काम अचानक पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरीत वरिष्ठांकडून कौतुक मिळू शकतं. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ऑर्डर किंवा नवीन क्लायंट मिळू शकतो. पैशाच्या बाबतीत आज थोडी सावधगिरी ठेवा. अनावश्यक खर्च टाळलेला बरा. कुटुंबात एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. आरोग्य चांगलं राहील, पण थकवा जाणवू शकतो. आज शांत राहणं आणि सकारात्मक विचार करणं फार गरजेचं आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडा भावनिक ठरू शकतो. मनात चाललेले विचार तुम्हाला अस्वस्थ करू शकतात, पण आज संयम ठेवला तर मोठा वाद टळू शकतो. नोकरीत बदलाची शक्यता आहे किंवा नवीन संधीबद्दल चर्चा होऊ शकते. पैशाच्या बाबतीत स्थिरता राहील, पण गुंतवणूक आज टाळलेली बरी. नातेसंबंधात गैरसमज होऊ शकतो, म्हणून शब्द जपून वापरा. आरोग्याच्या बाबतीत डोकेदुखी किंवा झोपेची कमतरता जाणवू शकते. मिथुन रास. मिथुन राशीसाठी आजचा दिवस खूप उत्साही असेल. आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. ज्या गोष्टी तुम्ही खूप दिवसांपासून टाळत होता त्या आज पूर्ण करण्याची ताकद मिळेल.
दूर होते. उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतात आणि घरात लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहतो.
नोकरीत नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात थोडा फायदा होण्याची शक्यता आहे.
दुसरा आहे उत्तम आरोग्यासाठी.
पैशाच्या बाबतीत लहान पण आनंददायी लाभ मिळेल.
ओम भौमाय नमः.
घरात वातावरण आनंदी राहील.
भौम म्हणजे मंगळ ग्रह.
आरोग्य ठीक राहील, पण बाहेरचं अन्न टाळा.
मंगळ हा ऊर्जा, रक्त आणि शारीरिक शक्तीचा स्वामी आहे.
कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे.
याचा फायदा असा आहे की या मंत्राच्या उच्चाराने शरीरातील आळस दूर होऊन चैतन्य निर्माण होते.
आज भावनांच्या भरात कोणताही मोठा निर्णय घेऊ नका.
जुन्या आजारांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीमध्ये संकटांशी लढण्याचे साहस निर्माण होते.
नोकरीत काही अडथळे येऊ शकतात, पण संयम ठेवला तर परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही. पैशाच्या बाबतीत जुना खर्च अचानक समोर येऊ शकतो.
तिसरा आहे मन स्थिर करण्यासाठी. ओम सोमाय नमः.
कुटुंबातील मोठ्यांचा सल्ला आज खूप उपयोगी पडेल.
सोम म्हणजे चंद्रदेव. चंद्र हा आपल्या मनाचा आणि भावनांचा कारक आहे.
आरोग्याच्या बाबतीत पोटाचे त्रास होऊ शकतात. आज स्वतःकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
याचा फायदा असा आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनात मन शांत ठेवणे सर्वात कठीण आहे.
सिंह रास. सिंह राशीसाठी आजचा दिवस यश देणारा ठरू शकतो.
हा मंत्र म्हटल्याने मानसिक ताण कमी होतो, मन स्थिर होते आणि रात्री शांत झोप लागते.
आज तुमचं नेतृत्व गुण लोकांच्या लक्षात येईल. नोकरीत प्रमोशन किंवा प्रशंसेची शक्यता आहे.
ज्यांना विनाकारण चिंता वाटत असते त्यांच्यासाठी हा मंत्र रामबाण आहे.
व्यवसायात मोठी डील फिक्स होऊ शकते. पैशांच्या बाबतीत फायदा होईल, पण गर्व टाळा, नाहीतर नुकसान होऊ शकतं.
विधी कसा करावा? तर संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान म्हणजेच प्रदोष काळात घरात दिवा लावावा.
नातेसंबंधात गोडवा राहील. आरोग्य चांगलं राहील, पण रक्तदाबाच्या लोकांनी काळजी घ्यावी. कन्या रास. कन्या राशीसाठी आजचा दिवस थोडा गोंधळाचा असू शकतो.
दिवा लावल्यानंतर हात जोडून शांत चित्ताने प्रत्येकी किमान तीन किंवा अकरा वेळा या मंत्रांचा जप करावा.
आज अनेक कामं एकत्र येऊ शकतात. वेळेचं योग्य नियोजन केलं तर सगळं सांभाळता येईल. नोकरीत वरिष्ठांकडून थोडा दबाव जाणवू शकतो.
दिव्याची ज्योत शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेला असावी.
पैशाच्या बाबतीत स्थिरता राहील. कोणालाही उधार देताना विचार करा.
जर घरात सुख समृद्धी टिकवायची असेल तर हे मंत्र नियमाने आणि श्रद्धेने म्हणा.
आरोग्याच्या बाबतीत मानदुखी किंवा पाठदुखी होऊ शकते. आज विश्रांती आवश्यक आहे. तूळ रास. तूळ राशीसाठी आजचा दिवस खूप सकारात्मक आहे.
आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आज नवीन ओळखी निर्माण होतील, ज्या भविष्यात फायदेशीर ठरतील. नोकरीत बदलाची संधी मिळू शकते. व्यवसायात पार्टनरशी चर्चा यशस्वी होईल.
श्री स्वामी समर्थ.
पैशाच्या बाबतीत थोडा लाभ होईल.
तुळशी मातेची आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो.
प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. आरोग्य चांगलं राहील. मन शांत राहील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस थोडा संवेदनशील आहे. आज एखाद्या जुन्या गोष्टीची आठवण मन अस्वस्थ करू शकते, पण वेळी तुम्हाला नवीन दिशा मिळू शकते. नोकरीत गोपनीय कामात यश मिळेल. व्यवसायात थोडा धोका टाळा. पैशाच्या बाबतीत खर्च वाढू शकतो. आरोग्याच्या बाबतीत थकवा जाणवेल. आज शांततेची गरज आहे. धनुरास. धनुराशीसाठी आजचा दिवस प्रवासाचा किंवा नवीन संधीचा आहे. आज एखादी चांगली बातमी मिळू शकते. नोकरीत नवीन प्रोजेक्ट मिळेल. व्यवसायात विस्ताराची शक्यता आहे. पैशाच्या बाबतीत फायदा होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. आरोग्य चांगलं राहील, पण वाहन चालवताना सावध राहा. मकर रास. मकर राशीसाठी आजचा दिवस मेहनतीचा आहे. आज तुमची मेहनत दिसून येईल आणि त्याचं फळही मिळेल. नोकरीत स्थैर्य मिळेल. व्यवसायात थोडा मंदपणा जाणवू शकतो, पण घाबरू नका. ही स्थिती तात्पुरती आहे. पैशाच्या बाबतीत बचत करण्याची संधी मिळेल. आरोग्य ठीक राहील, पण झोप पूर्ण घ्या. कुंभरास. कुंभ राशीसाठी आजचा दिवस अनपेक्षित ठरू शकतो. आज अचानक योजना बदलू शकतात. नोकरीत सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. पैशांच्या बाबतीत नुकसान टाळण्यासाठी आज खर्च कमी ठेवा. घरात वाद होऊ शकतो, पण शांतपणे संवाद साधा. आरोग्याच्या बाबतीत डोळ्यांची किंवा डोक्याची समस्या होऊ शकते. शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीसाठी आजचा दिवस खूप शुभ आहे. आज तुमचं मन प्रसन्न राहील. नोकरीत चांगली संधी मिळू शकते. व्यवसायात नफा होईल. पैशाच्या बाबतीत अडलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नातेसंबंधात जवळीक वाढेल. आरोग्य चांगलं राहील. आज ध्यान किंवा प्रार्थना केल्यास मनाला खूप शांती मिळेल.
हे होतं नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसचे पूर्ण दैनिक राशी भविष्य. जर तुम्हाला तुमची रास यात योग्य वाटली असेल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिहा. अशाच रोजच्या राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटू उद्याच्या नव्या राशी भविष्यासह. धन्यवाद.